आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुती यांचे अधिकृत उमेदवार दोनशे पंचेचाळीस माढा मतदारसंघा संघातील उपस्थित असलेले सर्व मतदार मतदार आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या प्रचारासाठी उपस्थित राहिलेले माननीय आमदार अमोल मिटकरी, त्याचबरोबर माननीय दादासाहेब साठे, माननीय अनिल पाटील, माननीय मिलिंद वाल वालवडकर, त्याचबरोबर माननीय रफिक मुलानी, माननीय किरण घोडके, माननीय धनाजी लादे, माननीय योगेश पाटील, माननीय विजयजी, माननीय मारुती वाघमारे, माननीय स्वाती झांबरे, माननीय माया माने, उपस्थित असलेले माननीय रविकांत जाधव, माननीय बालाजी पाटील, माननीय पोपट लोंढे, माननीय मदन मुंगळे, माननीय सौ कल् माढ्याच्या उपनगराच्या कल्पनाताई जगदाळे, अनिताताई सातपुते, सुधीर पाटील, उपस्थित असलेले स्टेजवर सर्वच गटाचे, शिंदे गटाचे, राष्ट्रवादीचे, भाजपचे सर्व कार्यकर्ते उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व नगरसेवक, नगरसेविका उपस्थित असलेले संघाच्या प्रचारासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. खरं तर ही प्रचार सभा आणि काल रद्द झालेली अजितदादांची सभा ह्याच्यामध्ये सर्वांना उत्सुकता लागलेली आहे की नक्की आज आम्ही काय बोल बोलणार आहोत म्हणून. अमोलदादांना आवर्जून सांगू शकते, जशी माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे तसं संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये खळबळ उठलेली आहे. दिली कशासाठी? सगळ्यांना असं वाटतं की दादांनी त्यांनी उमेदवारी दिली कशासाठी? मला सर्वांना एकच प्रश्न विचारायचा आहे, उमेदवार म्हणून तुम्हाला काय हवंय? उमेदवार म्हणून तुम्हाला काय हवंय जे मला तुम्हाला देता येईल, जे आजपर्यंत मी माढा शहरासाठी दिलेलं आहे. आज माढातील जनतेला माहित आहे मिनलताई कशासाठी उभा राहतात आणि जनतेची सेवा कशी करतात, आणि ह्याचसाठी मी माढा मतदारसंघासाठी उभा राहिलेली आहे. आज आपल्या सर्वांसमोर तीन उमेदवार आहेत, प्रामुख्याने तीन उमेदवार आहेत. एक उमेदवार आलेला आहे आपल्या वडिलांचं काम घेऊन. माझे वडील तीस वर्ष आमदार होते म्हणून तुम्ही मला निवडून द्या. माझे वडील तीस वर्ष आमदार होते म्हणून तुम्ही मला निवडून द्या. दुसरे उमेदवार आले आहेत, माझ्याकडे कारखाना आहे, माझ्याकडे दोन तीन कारखाने आहेत, मी उसाला भाव शक देऊ शकतो आणि मी मनोरंजनाचे कार्यक्रम घेऊन तिकीट मिळवू शकतो, म्हणून मला निवडून द्या. आणि मी घेऊन आलेलं आहे माझं काम, माझं नगरपालिकेमध्ये केलेलं काम. एक छोटीशी नगरपंचायत आहे पण त्यातील काम खूप मोठं आहे. मी नगरपालिकेला निवडून यायच्या आधी माझ्या शहरातील सर्व जनतेचे प्रश्न समजून घेतले आणि त्या प्रश्नावर गेली सात वर्ष झालं मी काम करत आहे. आणि हेच काम मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे. एक माढ्याचा विकासाचा पॅटर्न घेऊन आलेले आहे. माढा शहरामध्ये जे पायाभूत सुविधा दिलेल्या आहे, माढा शहर माढेकरांचे जे प्रश्न सोडवले आहेत, रस्त्याच्या सुविधा असतील, इनलाईन गटारे असतील, पाण्याच्या समस्या असतील, समाज मंदिर सुशोभीकरण असेल किंवा अनेक मंदिरं सुशोभीकरण केलेली असतील किंवा घरकुल योजना असतील, ज्या काही लोकांना आवश्यक गोष्टी असतात त्याच गोष्टी लोकांपर्यंत पोहोच केल्या. आणि एक माझ्या लक्षात आलं की सर्वसामान्य जनतेला काही नकोय, सर्वसामान्य जनतेला तुमचा मोठेपणा नकोय, सर्वसामान्य जनतेला फक्त त्यांचे प्रश्न सोडवणारा नेता पाहिजे. आणि हेच काम करण्यासाठी गेली चार ते सहा महिने झालं माढा मतदारसंघामध्ये मी फिरते. माढा मतदारसंघामध्ये फिरून जनतेचे सर्व प्रश्न जाणून घेतलेले आहेत. जनसंवाद यात्रा काढली. ज्यावेळेस मी ठरवलं मला विधानसभा लढवायची, माढा शहरासारखा विकास, माढा शहराचा विकासाचा पॅटर्न घेऊन मला माढा मतदारसंघात जायचंय आणि त्यांना सांगायचंय हे काम लोकप्रतिनिधी केलं पाहिजे, लोकप्रतिनिधी कसा असावा, जनतेची काय समस्या आहे आणि त्या कशा सोडवल्या पाहिजेत, हे संपूर्ण आम्ही माढेकरांनी आणि एकत्र मिळून आम्ही केलेलं आहे. आणि हा माढा विकासाचा पॅटर्न घेऊन माढा मतदारसंघाची जनसंवाद यात्रा काढली. अनेक प्रलंबित प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडली. अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. तीस वर्षामध्ये माढा मतदारसंघाचा काहीच विकास झाला नाही. आज सर्वसामान्य दोन गावांना जोडणारे रस्ते आपल्या भागामध्ये नाहीये. आज वाडा रस्ते जाणारे रस्ते आपल्या भागामध्ये नाहीये. पाण्याच्या सुविधा आपल्या भागामध्ये नाहीये. आरोग्य व्यवस्था आपल्या भागामध्ये नाहीये. शैक्षणिक व्यवस्था आपल्या भागामध्ये नाही. आणि कितीतरी गावांमध्ये कितीतरी गावांमध्ये मनुष्य गेल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमी आपल्या गावामध्ये नाहीये. तरी सुद्धा आपण सर्व जनता शांततेने सहन करत आहात. मला कमाल वाटते तुमच्या सहनशीलतेची. तुम्ही तीस तीस वर्ष ह्या गोष्टीच्या सुविधा नसताना सुद्धा तुम्ही सहन गोष्टी कशा करता? कारण जनतेने मला आवाज उठवलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेने, त्यातली त्यात माझ्या महिला भाऊवर्गांनी ह्या गोष्टीवर आवाज उठवलेला आहे. गेली दोन महिने झाले संपूर्ण वाडा वस्त्यावर माढा मतदारसंघातील प्रत्येक गावाला गाव आम्ही गेलेलो आहोत, तिथं जाऊन पोहोचलेलो आहोत आणि जनतेच्या समस्या सोडून घेतलेल्या आहेत. जर मला विधानसभेमध्ये काम करायची संधी जर तुम्ही माढेकरांनी दिली, मतदारसंघातील जनतेने दिली, तर मला कुठल्या गोष्टीवर काम करायचं आहे, मी काय केल्यानंतर तुमचं समाधान किंवा तुमचं जीवन सुखी होऊ शकत, हा संपूर्ण गोष्टीचा अभ्यास करून मी रिंगणात उतरले आहे. मी ही लढाई नाही तर मी माझी एक परीक्षा समजते आणि ह्याच्या संपूर्ण परीक्षेची तयारी मी अभ्यासाच्या रूपी तुमच्यासमोर मांडत आहे. कारण आपल्या माढा मतदारसंघातील एकशे गाव अडतीस गावांमध्ये, पंढरपूरची बेचाळीस गावं, माळशिरसमधील चौदा गावं आणि माढ्यातील अठ्ठ्याहत्तर गावांमध्ये कुठल्याही सोयी सुविधा आपल्या भागात झालेल्या दिसत नाहीये. तरुणांच्या हाताला काम नाही, महिलांच्या हाताला काम नाही, शेतीचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आणि हे सर्व जनता तुम्ही जाणता, सर्व पुढारी ह्या गोष्टी जाणता, तरी सुद्धा माझ्याच पाठीमागं खंबीर उभा राहताना तुम्ही विचार करताय, तुमच्या समस्यांना तुम्ही झगडताय, पण ह्या समस्यांना वाचा फोडण्याचं आणि ह्या समस्यावर काम करण्यासाठी मी पुढे येते. मी तुम्हाला सांगते, मला एक तुम्ही संधी द्या, मला तुमची सेवा करायची, मला प्रामाणिकपणे तुमची सेवा करायची, कारण मी काम केलेलं आहे, माझ्याकडे स्वतःचं काम आहे, मी कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. मी आज फक्त सहकर्माची नाच म्हणून तुमच्यासमोर उभा नाहीये किंवा आगामी दादा धनश्री सून म्हणून तुमच्यासमोर उभा नाहीये, तर मी एक सक्षम नगराध्यक्ष म्हणून, एक सक्षम जनसेवक म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. आणि एवढं सगळं असताना मला हे काम करायला माझ्या बाबांनी.
माझ्या घर कुटुंबांनी, माझ्या सासूबाईंनी प्रेरणा दिली आणि त्यांनी खंबीर साथ दिली. विचार करा, आज फक्त प्रत्येक घरच्या मोठ्या कुटुंबातील माझ्या माता भगिनी फक्त प्रचारासाठी बाहेर काढल्या जातात, पण माझ्या बाबांनी गेले दहा वर्ष झालं मला कुटुंबापासून बाहेर काढलेलं आहे. मी ना तुम्ही झटा, जनतेसाठी कामं करा, तुम्ही ते कामं करू शकता आणि जनतेची सेवा करा, आपला वारसा जपा, कारण आपल्या सहकार मशीनचा वारसा खूप मोठा आहे आणि हा जर आपल्याला जपायचा असेल तर जनसामान्यामध्ये जाऊन तुम्हाला कामं केली पाहिजे आणि हीच कामं जनता तुम्हाला नक्की स्वीकारेल. जसं माढेकरांनी स्वीकारलं तसं माढा मतदारसंघातील जनता पण तुम्हाला स्वीकारेल. पण एवढं काम करत असताना आज पाहतोय सगळ्यांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था निर्माण केलेली आहे. इलेक्शन आलं की दोन उमेदवारांमध्ये फक्त वाद केला जातो, टीका टिप्पणी केली जाते आणि तुमची संभ्रमावस्था निर्माण केली जाते. तुम्हाला सत्याची जाणीव होऊन देत नाही. खरं तर मी लोकशाही बळकट करायचा विचार करते, तुम्हाला जाणवून देते लोकप्रतिनिधी कसा असावा, नेता कसा असावा, त्यांनी काय कामं केली पाहिजे. आज मला माहिती आहे खूप सर्व मोठे नेते मंडळी माझ्या पाठीशी उभा नाहीये, महायुतीतील पण बरेच मोठे नेते मंडळी माझ्या पाठीमागे उभा नाहीये. मला बरेच जण प्रश्न विचारताय, हा नेता तुम्हाला सोडून गेला जाईल, हा पुढारी तुमच्या बरोबर नाहीये, तो पुढारी तुमच्या बरोबर नाहीये आणि तुम्ही तरी पण कसं लढताय? मी त्यांना एकच सांगते, मी पुढाऱ्यासाठी इलेक्शन लढत नाही, मी माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी इलेक्शन लढते, मी माझ्या माता भगिनींसाठी इलेक्शन लढते, मी माझ्या शेतकरी कुटुंबातील मुलांसाठी इलेक्शन लढते. जे प्रश्न मी गेली पंधरा वर्ष पाहते माढा शहरात आणि परिसरातील लोकांसाठी झटते मी, झगडते मी. मला माहिती आहे आज सगळ्यांना हे प्रश्न माहित असून सुद्धा, माढा विकासापासून वंचित असून सुद्धा हे पुढारी जर त्यांच्या समोर जात असतील तर तुम्ही विचार केला पाहिजे ते कशासाठी गेलेत म्हणून, ते तुमच्या पाठीमागे का उभा राहिले नाहीत म्हणून. ह्यांना सर्वसामान्य जनतेची प्रश्नाची जाण नाहीये का? त्यांना तुमचे प्रश्न सोडवायचे नाहीयेत का? त्यांना जर तुमच्या प्रश्नाची जाण असते, सर्वसामान्य प्रश्नाची जाण असते तर निश्चित ते माझ्या पाठीशी उभा राहिले असते. त्यांना कळलं असते एका भगिनीची तळमळ काय आहे, एका महिलेची तळमळ काय आहे. एक महिला जर विधानसभेला धाडसाने उभं राहत असेल आणि विधानसभा लढवत असेल स्वतःच्या कामाच्या जोरावर, मी प्रत्येक वेळेस सांगते की स्वतःच्या कामाच्या जोरावर, कारण मी कामच घेऊन तुमच्यापर्यंत आले. अहोरात्र गेली दहा वर्ष माढा शहरातील आणि आसपासच्या परिसरातील लोकांसाठी मी काम केलेलं आहे आणि हे काम घेऊन आले मी तुम्हाला जागृत करायसाठी आलेले. जनता जनार्दन तुम्ही आहात, तुम्ही जागृत झालं पाहिजे. तुमच्यासाठी वेळ देणारा आणि काम करणारा नेता तुम्ही निवडला पाहिजे, हे तुम्ही ठरवायचे. तुमचं एक मतदान ह्या गोष्टी सर्व ठरू शकते. आपल्या माढा मतदारसंघातील अनेक प्रश्न प्रश्न प्रलंबित आहे, आजपर्यंत ह्या प्रश्नाकडे कुणीच लक्ष दिले नाही. मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की मला कुठल्या गोष्टीवर काम करायचं आहे. मला आपल्या माढा मतदारसंघातील संपूर्ण पायाभूत सुविधा बळकट करायची आहे. आपल्याकडे रस्ते नाहीये, दोन गावाला जोडणारे रस्ते नाहीत, वाडा जोडणारे रस्ते नाहीये, पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. आज सुद्धा दुष्काळ परिस्थिती आपल्याकडे फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये येते आणि त्यावेळेस टँकरनी पाणी पुरवठा कितीतरी गावांना करावा लागतो. आज सुद्धा आपल्या वाडावस्तीच्या माता भगिनींना शाळेसाठी अर्ध शिक्षण ठेवावं लागतं, दहावी बारावीनंतर ते शिक्षण घेऊ शकत नाही. कुठलेही महाविद्यालय कॉलेजेस आपल्या भागामध्ये झालेले दिसत नाही, कुठलेही उद्योग निर्मिती आपल्या भागामध्ये झालेली दिसत नाही.
ह्या सर्व प्रश्नावर मला काम करायचंय. आज सुद्धा आरोग्य व्यवस्था आपल्याकडे बळकट नाही. ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था बळकट करायचंय. प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी आपल्याला बळकट बळकटीकरण द्यायचंय. शैक्षणिक व्यवस्था बळकट करायचंय. शाळा महाविद्यालय आपल्याला करायचं आहे. मला शेतीपूरक जोडधंदे करायचे आहेत. तरुणांच्या हाताला काम द्यायचं आहे. त्याचबरोबर माझ्या महिला भगिनींच्या हाताला काम द्यायचं आहे. आज माझ्या महिला भगिनी जर त्यांना काम नसेल तर दिवस त्यांचा वाया जातो आणि रोजगार मिळतो, पण त्या माता भगिनीच्या हाताला मला काम द्यायचंय. अशा अनेक समस्यावर मला काम करायचंय आणि हा हे मी स्पष्ट जाहीरनामा केलेला आहे. मी महानगरपालिकेमध्ये ज्या जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि आज आज सात वर्षानंतर त्यातली नव्वद टक्के कामं पूर्ण केलेली आहेत आणि हाच जाहीरनामा मी आज तुमच्या समोर ठेवलेला आहे आणि ह्या जाहीरनाम्यातील सर्व कामं मी पाच वर्षात पूर्ण करून दाखवणार आहे. माझा कामाचा जाहीरनामा तुम्ही पाहावा. लोकशाही लोकशाही जागृत झाली पाहिजे आणि तुमच्या मताचा अधिकार तुम्हाला कळायला पाहिजे. आणि राहिला प्रश्न तर म्हणजे आज अनेक अफवा उडत आहेत. अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका असं मला प्रत्येकाला सांगते. प्रत्येक मीडियावाले माझ्यासमोर येतात, तर ह्यांनी ह्यांनी असं म्हणलं, त्यांनी तसं म्हणलं. पहिल्या दिवसाच्या उमेदवारीपासून आजपर्यंत मला प्रत्येकाला तोंड द्यावं लागतंय की माझी उमेदवारी कशासाठी झालेली आहे. पण मी तुम्हाला खरंच सांगते, माझी उमेदवारी खरं माढ्यातल्या सर्व प्रश्न प्रश्नासाठी झालेली आहे. माझी उमेदवारी ही माढ्याच्या विकासासाठी झालेली आहे. माझी उमेदवारी ही माझ्या माता भगिनींसाठी केलेली आहे. माझी उमेदवारी ही तरुणांच्या, शेतकरी, मोलमजुरांच्या प्रश्नासाठीची आहे. जे प्रश्न मला विधानसभेमध्ये जाऊन सक्षमपणे मांडायचे आहे, पण त्यासाठी तुम्हाला मला संधी द्यावी लागते. आज प्रत्येक जण म्हणतात ताईंनी ह्याला पाठिंबा दिला, त्यांनी त्याला पाठिंबा दिला, पण मी तुम्हाला आज प्रत्यक्ष सांगते, जे मोबाईलवर असतील, ऑनलाईन चॅनलवर असतील, त्यांनी आवर्जून माझे हे नोट डाऊन करून घ्या. मी माझ्या येडेश्वरी आईची शपथ, माझ्या मानेश्वरी आई शपथ, मी कुणालाही पाठिंबा दिला नाही. ही माझी बहिणी, ही बहीण शेवटपर्यंत लढत आहे आणि लढतच राहणार आहे. आणि मी माझ्या माता भगिनीसाठी लढत आहे, ज्या माझ्या डोळ्यासमोर येऊन अश्रू गळतात, ताई आम्ही देवाला हा नवस केलाय, तुम्ही निवडून आलं पाहिजे, कारण आमचे प्रश्न सुटले पाहिजे आणि ह्यांच्यासाठी मी लढत आहे. त्यामुळे कुठल्याही अफवा अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. सर्वजण चांगले कामाला लागा. आपल्याला खूप चांगलं काम करायचंय. माढा मतदारसंघ घडवायचा आहे. आपलं येणाऱ्या वीस तारखेला राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह आहे घड्याळ, तीन नंबरला राष्ट्रवादी पक्षाच्या मीनलताई साठे यांचं चिन्ह आहे घड्याळ. या चिन्हासमोर बटन दाबून तुम्ही प्रचंड बहुमताने मला विजय कराल अशा अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद ताई.